नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक बाराते. तर आज आम्ही विशाल काळे हे प्रगतशील बागायतदार आहेत, त्यांनी 1 एकर ड्रॅगन फ्रूटची बाग लावलेली आहे. तर काही दिवसापूर्वी हे आपल्याकडे आले होते आणि त्यांच्या बागेला जो आता हे पूर्ण पानं जे होते ते पिवळसरपणा जास्त होता आणि जे बुरशी, त्यानंतर काळुंखी पानावरची आणि पानं हे पूर्णपणे सुकुडलेले होते. तर यांची भेट झाल्यानंतर सगळ्या गोष्टीची माहिती घेतल्यानंतर आपण हा डोस त्यांना वापरायला दिला आणि हे रिबुस्टर आणि कॅल्सिबो प्लस हे त्यांना स्प्रेसाठी दिला. तर त्यांना काय फरक पडला हे त्यांच्या शब्दातून आपण ऐकूया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर पहिली बाग तुमची कशी होती आणि आत्ता तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगूनच ते लक्षात आलंय, पण आपल्या सर्व मित्रांना सांगा की काय काय तुमच्या बागेमध्ये फरक पडला.
पहिलं काय होतं, असं पिवळापणा झालेला होता आणि आता त्याच्यानंतर एक 10-12 दिवसच झालेत, असं पानाचे कडकपणा बी आलेला आहे आणि टोटल असं काळुंकी आलेली आहे झाडाला.
आणि आता जे कळ्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो का? हे जे कळ्या पूर्णपणे सुटलेल्या आहेत.
नाही, पहिल्यांदा अशा म्हणजे कळ्या लागल्यात फवारल्यानंतर, पुन्हा फवाराच्या आधी नव्हत्याच कळ्या, फवारल्यानंतरच पुन्हा खूप कळ्या लागलेल्या आहेत सगळ्या.
अच्छा अच्छा, बरं बरं. तर बघू शकता की पूर्णपणे यांची 1 एकरची बाग आहे आणि सगळीकडे प्रत्येक झाडाला सेम रिझल्ट आहे.
किती महिन्याचे सांगा?
तर प्रत्येक पानामध्ये काळुंकी जास्त आहे आणि टवटवीतपणा, पानामध्ये जे टवटवीतपणा जो पाहिजे का तर ते खूप छान दिसून येतोय.
किती दिवसाचे आहे बघ?
तर आपली बाग किती दिवसाची आहे आता, किती दिवस झाले?
आपली बागाला झालेत आता हे 7 महिने.
7 महिने.
हो, 7 महिने.
बघा, 7 महिन्यामध्ये कळ्या तर प्रत्येक पानाला आहेत, तर खालच्या दिशेने जर बघितलं का तर ते झाडाला फळं पण लागलेले आहेत. तर खूप छान पद्धतीनं त्यांनी या बागेसाठी कष्ट घेऊन त्यांना चांगला रिझल्ट पण आलेला आहे. तर खुश आहात तुम्ही?
हो हो, नंबर एक आहे, काय नाही.
ओके, धन्यवाद. Thank you very much.